Pawar तुमच्याकडे आले, आल्याबरोबर ती नवाब मलिक बाहेर आले. ajitpawar म्हणतात की नवाब मलिकांचा दाऊदशी संबंध असूच शकत नाही आणि तो माझा अधिकृत उमेदवार आहे, त्याच्या प्रचाराला मी जाणार. मग आता मी बघतोय, आता मी बघतोय आता हे कसं चालतं त्यांना. narendramodi जेव्हा mumbai त प्रचाराला येतील तेव्हा सहकारी पक्ष आज माझ्या सोबत आहेत ना, काँग्रेसचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे उमेदवार बसले आहेत, सगळ्यांना आपल्याला जिंकून द्यायचंय. मी अभिमानाने सांगतो की हे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत, जिथे मशाल असेल तिथे मशाल, हात असेल तिथे हात आणि तुतारी फुंकणारा मावळा असेल तिकडे तुतारी, हे आपले अधिकृत उमेदवार आहेत ना, आहेत ना, सगळ्यांची नावं सगळ्यांना माहिती आहे, हे जिंकून द्यायचे. मग मोदीजी तुम्ही तुमच्या महायुतीतल्या नवाब मलिकांचा प्रचार करणार आहात का? devendrfadanvis तुम्ही तुमच्या महायुतीतल्या दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याच्या पक्षाच्या नवाब मलिकांच्या प्रचाराला जाणार आहात का? आणि नसाल जाणार तर अजित पवारांना विचारतो, ते त्यांच्या तुमच्या प्रचाराला येणार नसतील तरी देखील तुम्ही तिथे शेपूट हलवत बसणार का? हा जो काही सगळा वैचारिक गुंता करून ठेवलेला आहे यांनी, हा गुंता सोडवायचा कोणी? म्हणजे आपल्याला गुंता गुंता करून असं भासवायचं की आपण आपण सगळे खोटे आहोत आणि तेच काय ते खरे. म्हणजे परत एकदा amitshaha कुठेतरी परत मला नकली सेना म्हटलं. मी गेल्या लोकसभेतच बोललोय, जो कोणी शिवसेनेला या माझ्या अस्सल शिवसेनेला नकली बोलेल तो बेअकली आहे. अरे ज्या शिवसेनेने तुम्हाला संकट काळामध्ये साथ दिली, सोबत दिली, शिवसेना नसती तर maharashtra त भाजपा वाढला असता? दिली असती भाजपने मतं? अजिबात नाही. आणि म्हणून आज मुलाखत घेताना एकाने पत्रकारांनी प्रश्न विचारला, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता? म्हटलं मी कोण बाबा सांगणार आहोत, मी तर साधा माणूस आहे, पण माझं ऐकणार तर ते नाहीच आणि ऐकावं अशी माझी इच्छा पण नाही, पण तुम्ही विचारता म्हणून सांगतो की संकट काळामध्ये जो मित्र सोबत राहतो ना, त्याला संपवायचा कधी प्रयत्न नसतो करायचा. कारण संकट येतात आणि जातात, आयुष्यात संकट येणं जाणं चालूच असतं, पण संकट काळामध्ये मित्र सोबत असणं हे फार महत्वाचं असतं. संकट जातात, ती मित्र ते पुन्हा येऊ शकतात, पण एकदा का मित्र गेला तर पुन्हा मित्र कोणी येऊ शकणार नाही आणि तुमच्यावरती भरोसा कोणी ठेवणारच नाही. उद्या जे तुमच्यावरती संकट येणार आहे त्यावेळेला तुम्हाला कळेल की शिवसेनेसारखा एक दिलदार मित्र तुम्ही गमावलेला आहात. आम्ही तुम्हाला सगळं काही दिलं होतं, पंतप्रधान पद दिलं होतं, मुख्यमंत्री पद दिलं होतं, आणि मी काय मागितलं होतं तुमचं, काय मागितलं होतं? जे माझ्या वडिलांना मी पुत्र कर्तव्य म्हणून वचन दिलं होतं ते वचन पूर्ण करण्यासाठीच तेवढंच मी मागितलं होतं. आणि ते जर का तुम्ही पूर्ण केलं असतं तर आज तुमची जी काही निंदा नालिसी चालली ना, काय तुम्ही बोलता त्यांना, टरबूज असं बोलले नसते तुम्ही. नाही फडतूस वगैरे ते म्हणजे असं कोणी बोललं नसतं ना. आता जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि म्हणून आज आपण महाविकास आघाडी maharashtra वाचवण्यासाठी म्हणून या मैदानात उतरलेलो आहोत. ही लढाई uddhav ठाकरेची नाही, शिवसेनेची नाही, ना काँग्रेसची आहे, ना राष्ट्रवादी पवार साहेबांची आहे. ही आम्ही सगळे मिळून लढाई लढतोय, ती आपल्या maharashtraच्या स्वाभिमानाची लढतो आहोत, अस्मितेची लढतो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला, त्याच्यात सुद्धा पैसे खाल्ले. मग मी तुम्हाला विचारतोय, आपल्या दैवताचा पुतळा भ्रष्टाचाराने पैसे खाऊन उभारला, तो कोसळला, तुम्हाला राग आलाय की नाही आलाय? हा वार, ही जखम ही maharashtraच्या जिव्हारी लागलेली आहे. अरे रस्त्यामध्ये पैसे खाता तुम्ही, सिंचनाच्या प्रकल्पात पैसे खाता तुम्ही, सगळीकडे जाऊ तिथे खाऊ. अगदी mumbai मध्ये सुद्धा मिंद्यांनी उघडा उघड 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 सगळा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे. mumbai च्या महापालिकेची तिजोरी आता खायला लागलेत. पण महाराजांचा पुतळा जो कोसळला तो maharashtra विसरू शकत